नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ninad Mane FuturePro Education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. बघा, पायचार्टची सिरीज आपण सुरू केलेली होती, त्याचा तिसरा भाग आपण बघूया. ठीक आहे, जर ते आधीचे दोन भाग बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा ते भाग पहिल्यांदा. ठीक आहे, मग या भागावरती या. ठीक, पुढे बघूया आपण, कारण आपली चर्चा सलग सुरू आहे, जी चर्चा सुरू आहे त्याला कंटिन्युटी भेटावी म्हणून तुम्ही ते व्हिडिओ पहिल्यांदा जाऊन बघा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आजचा तिसरा भाग आपण बघणार आहोत पायचार्टचा. या टाईपचे पायचार्ट कसे सोडवायचे. ठीक आहे, आपण एक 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 डेटा इंटरप्रिटेशन कंप्लीट करणार आहोत. परीक्षा जवळ आलेली आहे, वेळ वाया घालवायचा नाही. ठीक आहे, आपल्याला फक्त आयडिया आली पाहिजे आणि जास्तीत जास्त क्वेश्चन आपले कमीत कमी वेळामध्ये सुटले पाहिजेत, यासाठी हा प्रयत्न आहे. जर आमचा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांच्यापर्यंत, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ओके, चला बघूया. खाली दोन वर्तुळे दिली आहेत, वर्तुळ आकृत्या दिलेल्या आहेत, पायचार्ट दिलेले आहेत. पहिली आकृती 2016 मधील 5 शहरांमधील एकूण लोकसंख्येची टक्केवारी वितरण दर्शवते, तर दुसरी वर्तुळ आकृती 2016 मधील याच 5 शहरामधील पुरुष लोकसंख्येची टक्केवारी दर्शवते. कळतंय का? 2016 मध्ये 5 शहरांची एकूण लोकसंख्या किती आहे? 6 लाख आहे, बरोबर, 6 लाख आहे. आणि 2016 मध्ये 5 शहरांची पुरुष लोकसंख्या एकूण आहे 4 लाख. म्हणजे ही जी टक्केवारी आहे, ती लक्षात ठेवा, ही जी टक्केवारी आहे ही 6 लाखाची आहे आणि ही जी टक्केवारी आहे ती किती लाखाची आहे? 4 लाखाची आहे. मग हे एकूण आहेत, हे पुरुष आहेत, म्हणजे आपल्याला महिलांची टक्केवारी म्हणजे महिलांची संख्या काढावी लागेल. मग आपण काय करूया, आपण याच्यासाठी हे बघा, इथं शहरांची नावं काय आहेत, A B C D E अशी शहरांची नावं आहेत. ठीक आहे, इथं मी एकूण लोकसंख्या म्हणतोय. एकूण लोकसंख्या इथं किती आहे बघा बरं, एकूण लोकसंख्या आहे 6 लाख. किती आहे? 1 2 3 4 5, ओके, 6 लाख. इथं एकूण लोकसंख्या आहे 6 लाख. ओके, 6 लाख. त्यामध्ये इथं तुम्हाला दिलेले आहेत पुरुष, इथं दिलेले आहेत पुरुष, आणि ते किती आहेत? 4 लाख आहेत. ते किती आहेत? 4 लाख आहेत. आणि ऑब्व्हियसली महिला 2 लाख असणार आहेत. महिला किती असणार आहेत? 2 लाख महिला असणार आहेत. महिला महिला किती आहेत? 2 लाख. ठीक आहे, 2 लाख महिला असणार आहेत. अशा पद्धतीचा हा DI आहे आणि आपल्याला आता 1 बाय 1 हे काढायचे आहेत. एकदा का हा या DI चा डेटा काढून घेतला ना, नंतर प्रश्न एकदम सोपे होणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं अशा टाईपचे DI जर का आले तर पहिला डेटा काढून घ्या, पहिला डेटा काढून घ्या. डेटा जेवढा फास्ट काढाल, जेवढा डेटा तुम्ही पटपट काढाल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा बघायला मिळेल. ओके, चला मग ए मध्ये 30%. आता 30% म्हणजे काय रे? हे बघा, 10% म्हणजे 60,000. किती? 10, ठीक आहे, 10% म्हणजे 60,000, बरोबर. मग 30% म्हणजे साहित्रिक 18,000. ठीक आहे, एकूण लोकसंख्या किती आली? सॉरी, 1,80,000, 1,80,000. ठीक आहे, 1,80,000, बरोबर. चला 20% म्हणजे किती रे? साई दोन्ही 12, 1,20,000, 1,20,000. 15% म्हणजे किती रे? 15 संग 90, 90,000. कळतंय का? हे डायरेक्ट काढता आलं पाहिजे. याचा याचा गुणाकार करा, 2 0 कट करा. 1% म्हणजे काय सांगा आधी. 1% म्हणजे काय? 1 2 3 4 5 6 0 आहेत की नाही? सॉरी, 5 0 आहेत की नाही? 2 0 कट करा, 6,000. 15 गुणिले 6 90, 90,000. 20 गुणिले 6 120, 120,000. 120,000 म्हणजेच 1,20,000, 120,000 म्हणजेच 1,20,000. ठीक आहे, चला बारसंग 72, 72,000. ठीक आहे, आणि शेवटचा 23 गुणिले 6. ठीक आहे, 23 गुणिले 6, साहित्रिक 18, साई दोन्ही 12 आणि 1 13, 1 138, 1 2 3 4. ठीक आहे, 1,38,000, 1,38,000. आता पुरुषांची संख्या इथं दिलेली आहे. इथं पुरुषांची संख्या तुम्हाला दिलेली आहे. आता ते पुरुषांची संख्या एकूण किती आहे बघा, एकूण कितीची आहे? एकूण 4 लाखाच्या आहे, एकूण 4 लाखाचे. इथं 1 0 वाढवायचा राहिला. ठीक आहे, एकूण 4 लाखाचे आहे बघा इथं. मग पुरुषांची संख्या ए मध्ये 28%, 28 चौक 112, 112, 1 2 3, 112 म्हणजे 1,12,000, 1,12,000, बरोबर. आता मला सांगा 1,80,000 मधून 1,12,000 गेले. बरं, आधी काय करूया आपण, हे काढून घेऊया. ठीक आहे, 25 चौक 100, 1 लाख, 25 चौक 100, 1 लाख. त्यानंतर काय रे, 20 चौक 80, 80,000.
ठीक आहे, 20 चौक 80, 80,000. हा, 13 चौक 52, 52,000. ठीक आहे, पुढं 14 चौक 56 म्हणजे 56,000. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, महिलांची संख्या काढायची. आता आपल्याला महिलांची संख्या काढायची. 1,80,000 मधून 1,12,000 गेले, 68,000 आले. किती हजार आले? 68,000 आले, बरोबर, 68,000 आले. 1,20,000 मधून 1 लाख गेले, 20,000 आले. किती आले? 20,000 आले. 90,000 मधून 80,000 गेले, 10,000 आले. किती आले? 10,000 आले. 72 मधून 52 गेले, सॉरी 20,000 आले. किती आले? 20,000 आले. 1,38,000, 1,38,000 मधून 56,000 गेले, 56,000 गेले, 0 0 0, 8 मधून 2 6 गेले 2 आणि 13तून 5 गेले 8, म्हणजे किती आले रे हे? 82,000. किती आले? 82,000. ओके, आता हा डेटा आपल्याला, ठीक आहे, हा डेटा आपल्याला काय करायचा रे, वापरायचा आहे कुठं? पुढच्या क्वेश्चन मध्ये. ठीक आहे, बघा डेटा पटकन, किती वेळ लागला डेटा काढायला? अजिबात सुद्धा वेळ लागत नाही जर का व्यवस्थित तुम्ही प्रिपरेशन केलं आणि व्यवस्थित जर का तुम्हाला माहिती असेल. आता इथे 1% व्हॅल्यू किती होती? 1% व्हॅल्यू होती, टोटल होते 4 लाख. ठीक आहे, टोटल होते 4 लाख, त्यातले 2 काढले तर 1% व्हॅल्यू आली 4,000. फक्त आलेल्याला 4,000 काय करायचंय, मल्टिप्लाय करायचं. 28 चौक 112, 112 वर 3 0, 112 वर 3 0, या पद्धतीनं जायचंय. सिम्पल लॉजिक आहे, लक्षात येतंय का तुम्हाला? ओके, याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या, याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. ओके, चला पुढे बघूया वन बाय वन याच्यावरती असणारे क्वेश्चन, याच्यावरती असणारे क्वेश्चन बघूया. शहर सी आणि ई मधील महिलांची संख्या किती आहे? बर, काय म्हटलं त्यांनी बघा, शहर सी आणि ई मधील महिलांची संख्या. सी मध्ये महिला किती आहेत? 10,000 आहेत आणि ई मध्ये महिला आहेत 82,000. या दोघांची एकत्रित बेरीज आहे 92,000. Option E, option E. किती सोपं गेलं. मी एकदा कॅल्क्युलेशन केलं, एकदा कॅल्क्युलेशन केलं की माझं टेन्शन पूर्णपणे फ्री होत आहे. ओके, रिलीज होतंय, अजिबात मला टेन्शन राहत नाही. प्रत्येक वेळी मी ते इकडची टक्केवारी तिकडची टक्केवारी हा खेळ करत बसण्यात काहीही अर्थ नाही. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न बघूया, पुढचा प्रश्न बघूया. हा, शहर बी आणि डी मधील पुरुषांची संख्या आणि शहर ए आणि बी मधील महिलांची संख्या यांचं प्रमाण काय आहे? यांचं प्रमाण काय आहे? आता बघूया. बी आणि डी मधील पुरुषांची संख्या. आता बी मध्ये पुरुष आहेत 1 लाख, 1 लाख. आणि डी मध्ये पुरुष आहेत 52,000, म्हणजे किती आले रे? 1,52,000. आणि महिलांची संख्या ए आणि बी मधील पाहिजे, मग ए मधील महिलांची संख्या आहे 68,000, 68,000 आणि बी मधील महिलांची संख्या आहे 20,000. यांची बेरीज झाली किती रे? हे 8, 88,000, बरोबर, 88,000. याचं याच्याबरोबर गुणोत्तर घ्यायचं आहे, म्हणजे 1,52,000 आणि 88,000. 3 शून्याला 3 शून्य तर गेले. आता मला वाटतं 4 न भाग लावूया. 4 2 8, 4 2 8, 4 त्रिक 12, उरले 3, 4 8 32. अजून पण मला कितीने भाग जातोय? 2 न भाग जातोय. बे के बे, बे नवे 18, बे के बे, बे के बे, किती आले? 19 11. काय आला रेशो? 19/11, म्हणजे 19 11. आलं का लक्षात? बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, ओके. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघूया. काय म्हटलेलं आहे? जर 2017 मध्ये शहर डी आणि सी, ओके एक मिनिट, आधी डेटा मी काय करतो, कॉपी करून घेतो. जर 2017 मध्ये शहर डी आणि ई ची लोकसंख्या अनुक्रमे मागील वर्षीच्या तुलनेत 10% आणि 15% वाढली आणि पुरुषांची संख्या 15% आणि 20% वाढली, तर 2017 मध्ये डी मधील महिलांची संख्या आणि शहर सी मधील महिलांची संख्या यांचे प्रमाण काय असेल? आता हा जो डेटा दिलेला आहे, तो 2000 कधीचा दिलाय रे? 16चा दिलाय. 2000 कितीचा दिलाय? 16चा दिलाय. त्यामुळं आणि तुम्हाला 2017 वरती प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न नीट वाचा. जर 2017 मध्ये शहर डी आणि सी ची लोकसंख्या अनुक्रमे मागील वर्षीच्या तुलनेत 10%, ठीक आहे, एकूण लोकसंख्या विचारले म्हटले 10% आणि 15% वाढली आणि पुरुषांची लोकसंख्या 15% आणि 20% वाढली, तर 2017 मध्ये शहर डी मधील महिलांची संख्या आणि शहर सी मधील महिलांची संख्या यांचं प्रमाण काय असेल? बर, आता डी मध्ये एकूण लोकसंख्या किती आहे? डी मध्ये एकूण लोकसंख्या आहे 72,000, 72,000. याच्यामध्ये एकूण लोकसंख्येमध्ये 10% वाढ झाली म्हणजे हे झाले 110. ठीक आहे, म्हणजे किती रे? 720 गुणिले 110. ओके, थांबा, गडबड करू नका. सी मध्ये बघा, सी मध्ये किती आहे लोकसंख्या? सी मध्ये 90,000 आहे टोटल लोकसंख्या. म्हणजे इथं काय रे, एकूणचा प्रश्न आहे, इथं एकूण आहे. एक मिनिट, मी काय करतो, बनवतानाच डेटा काय बनवतो, थोडासा टेबल वाईजच बनवतो, म्हणजे इथं एकूण म्हणतो, एकूण, बर एकूण इथं पुरुष, इथं काय रे पुरुष, आणि इथं महिला. ठीक आहे, महिला. चला बघूया एकूण, एकूण डी, डी किती आहे? 72,000 आहे. याच्यामध्ये कितीची वाढ झाली? 10%ची वाढ झाली, 10%ची वाढ झाली, 10%ची वाढ झाली. बघा 0ला 0, 0ला 0, म्हणजे 720 गुणिले 110 हे झाले काय रे, ही झाली एकूण लोकसंख्या. आणि सी मध्ये कितीची, हे डी मध्ये, सी मध्ये कितीची हे झाली बघा बरं, सी मध्ये वाढ झाली 15%ची. सी आहे 90,000, सी आहे 90,000. ठीक आहे, याच्यामध्ये 15%ची वाढ झाली, याच्यामध्ये 15%ची वाढ झाली, 0ला 0. किंवा तुम्ही काय करू शकता, अजून एक सिंपल लॉजिक तुम्हाला सांगतो, अजून एक सिंपल लॉजिक तुम्हाला सांगतो. जर 10%ची वाढ आहे, हे बघा 72,000 आहे 100% आणि 10%ची वाढ आहे, 10% म्हणजे किती आले रे? 7,200. हे किती आहे सांगा फक्त. 72,000 अधिक 7,200, 0 0 2 9 7 म्हणजे किती आले? 79,200. का तर हे 100% आणि त्याची ही वाढ 10%, 110%, ही वाढ 110%. लक्षात येत आहे. त्याच्यानंतर हे 100% म्हणजे सी 90,000, 90,000 म्हणजे 100% अधिक 15%ची वाढ, 15 9 135, ठीक आहे, म्हणजे 13,500ची वाढ, 13,500ची वाढ, बरोबर. म्हणजे हे 90 आणि वरचे 13, 103 500, 103 500 म्हणजे 1,03,500, 1,03,500 ही आली एकूण संख्या. आता पुरुषांची संख्या बघूया, आता पुरुषांची संख्या बघूया. पुरुषांची संख्या बघा किती आहे, थोडंसं इकडे घेऊया का, नाही बसणार तिथं, हा इथं घेऊया. चला पुरुषांची संख्या बघा किती आहे. पुरुषांची संख्या काय आहे? पुरुषांची संख्या बी मध्ये पुरुषांची संख्या कितीने वाढली, सॉरी डी मध्ये, डी मध्ये पुरुषांची संख्या मूळ संख्या किती आहे? 52,000. किती आहे? 52,000. त्यामध्ये 15%ची वाढ झाली, त्यामध्ये 15%ची वाढ झाली. याचे 10% म्हणजे 5,200, 5% म्हणजे किती? 26, किती? 26, 2600. ठीक आहे, 1 2 8 7 म्हणजे किती आले रे? 7,800. हे 100% आणि हे 15% वाढीव 15%. यांची बेरीज बघूया किती आहे. ठीक आहे, 52 आणि 7 59, 59 800, 59,800. चला, आणि इथं बघा सी मध्ये पुरुषांची संख्या किती आहे? 80,000 आहे. किती आहे? 80,000 आहे. ठीक आहे, ही 100% आणि त्याच्यात वाढ 20% झाली म्हणजे 8 दोन्ही 16,000ची वाढ झाली, म्हणजे किती आले? 96,000 आले, 96,000 आले. आता मला सांगा 79,200 मधून 79,800 गेले, 79 मधून हे 20,000 आणि वरून 600 म्हणजे 20 इथं एकूण, आणि इथं काय म्हणूया आपण महिला. आता महिलांची संख्या मला सांगा 79,200 मधून 59,800 वजा करायचे आहेत. 0 0 12 4 गेले 8, 1 किती 9 मधून 10 म्हणजे 19 मधून 10 गेले 9 आणि इथं 19 किती आलं रे? 19,400, 19,400. आणि 1 लाख किती? 1,03,500 आणि किती रे? 96,000 यांच्यातला फरक काढायचा आहे मला. ठीक आहे, 0 0 5 13 6 गेले 7, ठीक आहे 0 म्हणजे किती आले? 7,500. किती आले? 7,500. आता मी 19,400 आणि 7,500 यांचं गुणोत्तर घेतो. 19,400 बघा इथं बघा 19,400 आणि 7,500 यांचं गुणोत्तर घेतो. पुढं काहीही कट होणार नाही आणि इथं ऑप्शन अवेलेबल आहे, इथं ऑप्शन अवेलेबल आहे, कळलं का? इथं ऑप्शन अवेलेबल आहे, कळलं का? बघा कळलं का? हे 10% आणि हे 20% वाढ, एकूण 20% वाढ होती. ठीक आहे, आणि इथं किती होते रे? हे 100% आणि इथं किती 15%ची वाढ होती, इथं होती 15%ची वाढ. ठीक आहे, अशा पद्धतीनं कमी कॅल्क्युलेशनमध्ये तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे कॅल्क्युलेशन सर कमी आहे का, तर हा एक अँटिक क्वेश्चन आहे, याचं कॅल्क्युलेशन याहून कमी करणं शक्य नाही. एक लक्षात घ्या, याहून कॅल्क्युलेशन कमी करणं शक्य नाही. ठीक आहे, ज्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला वेळ कमी लागतो त्यातला थोडासा वेळ इकडे देऊन तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता, पण हा प्रश्न 100% सुटणारा आहे, यात काही दुमत नाही. चला पुढचा प्रश्न बघूया, पुढचा प्रश्न बघूया. जर लोकसंख्या दरवर्षी 20% वाढत असेल तर 2014 मध्ये सी ची लोकसंख्या किती होती? ही लोकसंख्या कशाची आहे सांगा बरं. पहिली गोष्ट मला, ही लोकसंख्या आहे, ही लोकसंख्या आहे कितीची? 2016ची. ही 2016ची आहे. 2016ची लोकसंख्या, 2016ची सी ची लोकसंख्या आहे 90,000. किती आहे? 90,000. आणि प्रत्येक वर्षी 20% वाढ होते. मग तुम्हाला हे बघा 2014 मध्ये जी लोकसंख्या होती त्याच्या 20% वाढले, 2015 मध्ये, ही 2014, ही 2015, आणि नंतर पुन्हा त्याच्यावरती 20% वाढले, म्हणजे ही लोकसंख्या आली काय रे? ही लोकसंख्या आली 2016ची. मग 2014ची लोकसंख्या, 15ची लोकसंख्या, 16ची लोकसंख्या आणि 2016ची लोकसंख्या आपल्याला माहिती आहे किती आहे? 90,000. आणि तुम्हाला 2014ची लोकसंख्या विचारली आहे. कळतंय का तुम्हाला? मागची लोकसंख्या विचारली आहे. ठीक आहे. जुन्यावरती, जुने याच्यावरती 100 अधिक आर भागिले 100 याची वाढ करून तुम्हाला नवीन माहिती मिळते, लक्षात ठेवा. मग जुन्यावरती 120 ची वाढ, परत 120 ची वाढ आणि नवीन 2 वर्ष वाढत जाणार ना लोकसंख्या. 2014 नंतर पहिल्या वर्षी 120 म्हणजे 20% वाढली आणि पुन्हा त्याच्यावरती 120 म्हणजे 20% वाढली, म्हणजे ही लोकसंख्या कितीची आली रे? ही लोकसंख्या आली तुमची 2016ची, दोनदा वाढून 2014 नंतर दोनदा वाढून लोकसंख्या कितीची आली? ओके, मग ही पॉप्युलेशन 2014. बरं, या 2 शून्याला हे 2 शून्य गेले तर बाकीचं सगळं तिकडे घेऊन जा, बाकीचं सगळं तिकडे घेऊन जा. काय करूया पाहिजे तर 4 न भाग लावूया, 4 त्रिक 12, 4 25 100. ठीक आहे, 3 1 3, 3 त्रिक 9, 1 2 3 4 आणि 25 त्रिक 75, म्हणजे 2014ची जी लोकसंख्या होती ती किती असणार आहे? हे बघा, 25 तिकडे गुणाकाराला गेले, 30,000 गुणुले किती रे? 25, म्हणजे 25 त्रिक 75, किती असणार आहे? 7.5 लाख. ठीक आहे, 7.5 लाख. सॉरी, जरा जास्तच झाले का? शून्याला शून्य गेले, 3 त्रिक 9, 25 त्रिक, अरे 75 पाहिजे ना उत्तर, 75 पाहिजे उत्तर. ठीक आहे, चला. <clears throat> कुठं कुठं याच्यामध्ये मिस्टेक झाली इथं? एक मिनिट, एकच मिनिट, फक्त एकच मिनिट. कुठेतरी शून्यात घोळ झालाय का बघू फक्त. हा, ही 2014ची लोकसंख्या, त्याच्यावर 120 वाढ, याच्यावर 120 वाढ आणि बरोबर किती रे हे 2016ची 90,000. 2 शून्याला 2 शून्य गेले, 25 त्रिक 75, नाही किती, 4 त्रिक 12, 4 25, 3 1 3, 3 त्रिक 9. ठीक आहे, 3 त्रिक 9, हे किती आलं रे? 30,000 आलं. आणि एक मिनिट, जर प्रत्येक वर्षी वाढत असेल तर 2014 मध्ये सीची लोकसंख्या किती असेल? दरवर्षी 20% वाढ आहे. ठीक आहे, एक मिनिट, काय झालं, काहीतरी मिस्टेक व्हायला लागली. जर लोकसंख्या दरवर्षी 20% वाढते, ही लोकसंख्या कितीची आहे? 2016चीच आहे ना? एक मिनिट, 2016ची आहे. आणि सीची लोकसंख्या, एकूण लोकसंख्या किती आहे? 90,000 आहे. एकूण लोकसंख्या किती आहे? 90,000 आहे. सीची एकूण लोकसंख्या 15 90. ठीक आहे, ओके, बरोबर आहे, 90,000 आहे. ओके, हा, मग प्रत्येक वर्षी जुन्यावरती म्हणजे 2014 वरती वाढ होणार आहे, 2 वर्ष वाढवणार, 2 वर्ष वाढवणार, बरोबर, 2 वर्ष वाढवणार. 2014 नंतर 15 आणि 15 नंतर 16, आणि 2016ची लोकसंख्या मला माहिती आहे 90,000 आहे, बरोबर. मग ही किती येणार रे? अरे इथले 12 राहिले ना अजून, इथले 12 राहिले, अरे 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 अरे, ठीक आहे, इथले 12 राहिले. ठीक आहे, 30,000 गुणवले 25 भागिले 12, 3 एके 3, 3 चौक 12, 4 एके 4, 4 25, म्हणजे 25 25 किती रे? 625, 62,500, 62,500. ठीक आहे, थोडीशी हे झाली, इथले 12 लक्षात नाहीत, मला वाटलं कट झाले शून्याला शून्य. ठीक आहे, 62,500 किती आली? 62,500. 2014ची लोकसंख्या, 2014ची लोकसंख्या किती आली? 62,500. ओके, लक्षात आले का बघा. आणि शेवटचा प्रश्न बघा, चला शेवटचा प्रश्न बघा. शहर सी मधील महिलांची संख्या, शहर सी मधील, थोडस मी काय करतो, हे बघा इथं 12 राहिलेलं चुकून माझ्याकडनं लक्षात नव्हतं. ठीक आहे, इकडं डिवाइडला घ्यायचं राहिलेलं, ठीक आहे, डिवाइडला घ्यायचं राहिलेलं, झिरोचा गोळ होत होता कारण 7.5 लाख येत होतं, हे शक्य नाही म्हणून मी चेक केलं तर इथं 12 राहिलेलं होतं डिवाइड करायचं. ठीक आहे, चला बघा पुढे बघा, काय म्हटलंय रे, शहर सी मधील महिलांची संख्या शहर डी मधील पुरुषांच्या संख्येपेक्षा सुमारे किती टक्के जास्त किंवा कमी आहे? शहर सी मधील महिलांची संख्या किती आहे रे? 10,000 आहे. आणि डी मधील पुरुषांची संख्या किती आहे? डी मधील पुरुषांची संख्या 52,000 आहे, 52,000 आहे. आता ही कमी आहे, 10,000 हे काय आहे रे? कमी आहे. मग किती टक्के कमी, किती टक्के कमी? तर कमी बरोबर जास्त वजा कमी, यांचा फरक किती? 42,000 भागिले जास्त न डिवाइड करायचं आहे, जास्त न डिवाइड करायचं आहे, गुणुले 100%, गुणुले 100%. 3 शून्याला 3 शून्य गेले, हे 21 आले, हे किती आले? 26 आले, 26 दोन्ही 52, बरोबर. हे 13, हे घेऊया 50, ठीक आहे, 21 5 आहे 105, 1300 आणि भागिले 13%. बघूया सुमारे, सुमारे म्हटलंय म्हणजे अंदाजे. ठीक आहे, 13 संग किती, 13 8 104, 13 8 104 नाही. चला दुसरं काहीतरी बघूया, कारण कमी न टक्के असेल तर जास्त न डिवाइड करतो, लक्षात ठेवा. पर्सेंटेज कमी, तुम्हाला एक हे सांगतो, पर्सेंटेज कमी म्हणजे जास्त मधून कमी वजा करायचं आणि त्याला भागिले जास्त करायचं, गुणुले 100% कमी, हे कमी. ओके, उत्तर बघूया. 13 पंचे 62, 13 संग 78, 13 सत्ते 91, 13 सत्ते 91, 13 सत्ते 91. पुढे किती आले रे? बरोबर आहे, हा 13 सत्ते 91, उरले किती? 8 9, अरे 13 8 104 येतंय की, 13 सत्ते 91, 13 8 104, उरला 1. ठीक आहे, आणि 81, सुमारे 81%. का बरं? 80.10/13 येणार, म्हणजे जवळजवळ 81 आहे, जवळजवळ 81. थांबा, परंतु 81% कमी का? कमी आहे, कमी, 81% कमी आहे, जास्त नव्हे, पर्सेंटेज कमी आहे, लक्षात ठेवा, जास्त म्हणू नका. इथं 81 पण उत्तर आहे, 81 दोन उत्तर आहेत 81. तुम्हाला उत्तर काय पाहिजे रे? कमी पाहिजे. का? 10,000 ही संख्या कमी आहे 52,000 पेक्षा. किती टक्क्याने कमी आहे? तर 81% कमी आहे. किती टक्क्याने कमी आहे? 81% कमी आहे. लक्षात आलं? त्यामुळे 81 उत्तर फक्त येऊन कामाचं नाही, तर कमी सुद्धा सांगणं गरजेचं आहे तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा एक थोडासा अँटिक DI होता. ठीक आहे, मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, समजून घ्या व्यवस्थित क्वेश्चन. असा DI data जर का तुम्ही कलेक्ट केला तर 100% तुम्हाला उत्तरं सोपी जाणार आहेत. ठीक आहे, पुढच्या DI सहित नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.